सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. अतिशय भावपूर्ण झालेल्या भावामध्ये पूर्णपणे म्हणजे की अश्रूंनी भिजलेल्या अशा नेत्रांनी बिभीषणांनी हनुमानाकडे बघितलं आणि हनुमानांनी देखील स्वतःला सावधान अवस्थेमध्ये आले, सावध केलं स्वतःला, बिभीषणाकडे बघितलं आणि म्हणले, आता मी तुम्हाला आहे ना रामाच्या स्वयंवर सांगतो, रामाच्या स्वयंवरामधली गंमत सांगतो. बिभीषणी त्या ठिकाणी सावध झाले आणि आता बिभीषण आणि हनुमान हे रामाच्या स्वयंवरामध्ये पोचले. स्वयंवरामध्ये गंमत अशी होती की जनक राजांनी स्वयंवर ठेवलेलं होतं सीतेचं आणि पण ठेवलेला होता की जो कोणी एक कोंदण नावाचं धनुष्य आहे, जे शिवधनुष्य आहे, ते शिवधनुष्य जो कोणी उचलेल, जो कोणी पेलवेल आणि त्याची पूर्णपणे म्हणतात ती त्याची दोरी ती आर्या त्या ठिकाणी बांधेल, त्याला पूर्णपणे सीता वरली जाईल, सीता त्याला वरमाला परिधान करेल. याप्रमाणे पूर्णपणे स्वयंवराचा पण होता आणि स्वयंवर सुरू झालेलं होतं. विश्वामित्र रामाला आणि लक्ष्मणाला घेऊन त्या ठिकाणी त्या स्वयंवरामध्ये पोचले. स्वयंवरामध्ये पोचल्यानंतर त्या स्वयंवरामधली सगळी हकीकत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्याच्यामध्ये म्हणजे की असा प्रश्न उद्भवला की तिथे बसलेल्या कुठल्याही राजाला ते शिवधनुष्य उचलता येत नाही आहे. मग ज्यावेळेला ते शिवधनुष्य उचलता येत नाही त्यावेळेला जनक राजा मोठा चिंतित झाला आहे आणि जनक राजाने एक महत्त्वपूर्ण असं वाक्य बोललं. जनक राजा असं म्हणतो की काय आता पृथ्वीवर एकही क्षत्रिय राहिला नाही का की जो हे धनुष्य उचलेल आणि त्याचबरोबर माझ्या सीतेला हा वर प्राप्त होईल. आणि असं म्हणल्यानंतर विश्वामित्रांनी मोठ्या अपेक्षेने प्रभू रामचंद्रांकडे बघितलं आणि प्रभू रामचंद्रांना फक्त डोळ्यांनी इशारा केला की आता तूच आहेस, तूच क्षत्रिय आहेस आणि तू उठ आणि तेच पूर्णपणे धनुष्य पेलव. त्याप्रमाणे त्यांची आज्ञाप्रमाण मानून रामाने मान डोलवली. राम पुढे आले आणि पुढे घडलेला सगळा प्रसंग तुम्हाला माहिती आहे. आणि त्याप्रमाणे सीताने आता रामाला वरणार, आता ती वरमाला सीता रामाला म्हणजे की गळ्यामध्ये घालणार. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की नाही म्हणून मी या गोष्टीला तयार नाही. आता मोठा पेच प्रसंग झाला. जनक म्हणला, अहो हे तर इथे पण जिंकलेले आहेत आणि आता सीतेबरोबर यांना विवाह करावा लागेल. त्यावेळेला विश्वामित्र म्हणतात की रामा, तुला आता सीतेबरोबर विवाह करावा लागेल. त्यावेळेला प्रभू रामचंद्र अतिशय विनयशील अंतःकरणाने त्यावेळेला विश्वामित्रांना म्हणतात की बघा, तुम्ही मला विवाह करायला सांगताय, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही मला ब्रह्मचर्य सांगायला पाहिजे, तुम्ही ब्रह्मचर्याची दीक्षा द्यायला पाहिजे, हा तुमचा अधिकार आहे आणि माझं लग्न लावणं हा माझ्या पित्याचा, माझ्या बापाचा म्हणजे अर्थातच दशरथाचा अधिकार आहे, हे अधिकार दशरथांकडे आहेत.
मग दशरथांनी ज्या वेळेला सांगितलं तरच मी या ठिकाणी लग्न करीन, हे सांगितल्यानंतर जनकाला सुद्धा ते योग्य वाटलं, विश्वामित्रांना सुद्धा ते योग्य वाटलं आणि जनक राजांनी लगेचच त्या ठिकाणी पत्र लिहिलं. पत्राचा मायना इतका सुंदर होता. जनक राजा म्हणतो की अरे माझ्या 10 पिढ्यांचं पुण्य आज फळाला आलंय की आज प्रभू रामचंद्र हे मला जावई स्वरूपामध्ये प्राप्त होणार आहेत आणि सीतेला ते वर म्हणजे पती स्वरूपामध्ये प्राप्त होणार आहेत. फक्त आता असं झालंय की या सगळ्या स्वयंवरामध्ये हा हा पण होता, हा प्रभू रामचंद्रांनी पूर्ण केलेला आहे, परंतु दशरथा तुमच्या परवानगीशिवाय तो लग्न करायला तयार नाही, तो विवाह करायला तयार नाही. तेव्हा तुम्ही लगेचच परवानगी घेऊन या ठिकाणी सादर व्हा की जेणेकरून आपल्याला विवाह सोहळा संपन्न करता येईल. ते पत्र घेऊन ज्या वेळेला ते अयोध्येमध्ये आलं, दूत ते पत्र घेऊन अयोध्येमध्ये आले आणि दशरथ ज्या वेळेला ते पत्र वाचतात, ते पत्र वाचून दशरथाला इतका आनंद होतो की दशरथ आता जनकाला पत्र लिहितात की आमच्या 100 पिढ्यांचं भाग्य उदयाला आलं की सीता आमच्या घरची सून होणार आहे. दोन्ही परंपरेमधलं दोघांचं एकमेकाच्याबद्दल आकर्षण, दोघांचं एकमेकाबद्दलचा आदर हा सगळा या पत्रातून युक्त होतो. आणि मला इतका आनंद झाला आहे की माझ्या प्रजागणांसह, गणगोत्रासह, मित्रपरिवारासह सगळ्यांना घेऊन मी लगेचच त्या ठिकाणी जनकपुरीमध्ये दाखल होतोय आणि हा विवाह सोहळा आपण संपन्न करू. ते पत्र हातोहात लगेच तो पाठवून देतो आणि त्याचबरोबर सगळी तयारी करून अयोध्या नगरीचे प्रजागण सगळे घेऊन आता या ठिकाणी दशरथ त्या रामाचा विवाह करण्याकरता जनकपुरीमध्ये दाखल झालेला आहे. आणि ज्यावेळेला दशरथ समोर आले त्यावेळेला मग विभीषणाला असं वाटलं की आता दशरथाची परवानगी घेऊन रामाने विवाह केला असेल. परंतु हनुमंतराय विभीषणाला म्हणतात असं नाही झालं, असं नाही झालं की दशरथ त्या ठिकाणी आले आणि रामाने विवाहाला हो म्हणलं. दशरथ त्या ठिकाणी आल्यानंतर दशरथांनी जनकाची म्हणजे की भेट घेतली. भेट घेतल्यानंतर दोघांना खूप आनंद झाला, दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं आणि आता दोघंही जण व्याही होणार इतका आनंद दोघांना प्राप्त झालेला. दोघं रामाकडे आले आणि दशरथांनी सगळ्यांच्या समक्ष रामाला सांगितलं की रामा, या विवाहाकरता माझी पिता म्हणून तुला पूर्णपणे परवानगी आहे, तू 100% या ठिकाणी सीतेबरोबर विवाह संपन्न हो, विवाह सोहळा तुमचा पार पडू दे. परंतु आत्तासुद्धा राम लग्नाला तयार नाही. रामाने स्पष्टपणे विवाहाला नकार दिला. मग हा नकार दिल्यानंतर आता दशरथ म्हणला की काय मी रामाशी एकांतामध्ये बोलतो. आणि मग त्यावेळेला विश्वामित्र बाहेर जातात, जनक बाहेर जातात आणि ते रामाला विचारतात की अरे काय आता काय झालं, आता का तू लग्न करत नाही? त्याला राम म्हणतो की माझ्याबरोबर भरत आहे, माझ्याबरोबर लक्ष्मण आहे, माझ्याबरोबर शत्रुघ्न आहे, ते माझ्याकडे बघूनच लहानाचे मोठे झालेले आहेत आणि मी जर विवाह केला तर सीतेला वेळ देणे माझं परम कर्तव्य राहील पती म्हणून आणि माझ्या भावांकडे माझं दुर्लक्ष होईल, त्यांचे चेहरे सुकून जातील, माझ्या प्रेमाशिवाय माझ्याशिवाय ते पूर्णपणे हतबल होतील, त्यावेळेला त्यांचा विचार करून मी या विवाहाला नकार देतोय. मग दशरथ हे जनकाला सांगतो, त्यावेळेला जनक म्हणतो अहो मला आणखीन 3 कन्या आहेत, त्या 3 कन्या मी तुम्हाला हुंड्यामध्ये देतो, त्या तिघांबरोबर त्या मी पूर्णपणे समर्पित करतो, त्या तिघांचा विवाह पहिले लावून देतो, मग काय अडचण आहे? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात आता काही अडचण नाही, मी विवाहाला तयार आहे. आणि मग त्यावेळेला विवाह सोहळ्याच्या ठिकाणी प्रगट होतात. त्यावेळेला भरताचं लग्न होतं, त्यावेळेलाच म्हणजे की लक्ष्मणाचं लग्न होतं, त्याच वेळेला शत्रुघ्नाचा विवाह सोहळा संपन्न होतो. आणि या तिघांचा विवाह संपन्न झाल्यानंतर मग प्रभू रामचंद्र सीतेला आपली पत्नी म्हणून मान्य करतात आणि या दोघांचा विवाह होतो. किती सुंदर परंपरा आहे, किती सुंदर विचार आहेत, एकमेकाच्या परिवाराबद्दल किती मोठा आदर आहे. आज खरोखरी एखादा विवाह जुळवत असताना एखाद्या विवाहामध्ये मग तो लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, तिकडच्या जर दोन्ही पक्षांनी ह्या प्रकारे रामायण वाचलेलं असेल आणि रामायणाप्रमाणे दोघांची मानसिकता असेल तर विवाह सोहळा किती सुंदर संपन्न होईल आणि त्यांची नाती किती अतूट होतील, हेच रामायण आम्हाला या ठिकाणी शिकवतं. बिभीषण आणि हनुमान दोघेही जण या संवादामध्ये खरोखर त्या स्वयंवरामधनं बळजबरीने बाहेर पडले. आज विचारांमध्ये प्रगट करत असताना सुद्धा ते त्या स्वयंवराच्या ठिकाणी पोचलेले होते आणि तो अख्खा प्रसंग बिभीषणाच्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि बिभीषण त्या ठिकाणी कृतार्थ पावले. ओम साईराम.